मनाने मोठी असणारी माणसं खरोखर आम्ही ज्या
तो ये जो हमने बाइसिकल देने का जो इनिशिएटिव किया है, आज हमने 59 बाइसिकल्स दिए हैं न्यू इंग्लिश।
4 ते 6 किलोमीटर रोज पायपीट करतात आणि या ठिकाणी येतात. मुलं ही ग्रामीण भागातली आहेत, शेतकरी, कामकरी, मजुरांची मुलं आहेत.
हायकल कंपनीने जोपासली सामाजिक बांधिलकी. वलंग येथील न्यू इंग्लिश शाळेला सायकलचे वाटप. महाड तालुक्यातील वलंग येथे असणाऱ्या न्यू इंग्लिश स्कूल शाळेमध्ये गोरगरीब, आदिवासी व शेतकरी कुटुंबातील 80% विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्या विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करण्याकरिता या विद्यार्थ्यांना 4 ते 5 किलोमीटर पायी चालावे लागत असे. पायी चालत असताना त्यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. महत्त्वाचे म्हटलं तर वेळेचे नियोजन होत नसे. याचीच कुणकुण महाड औद्योगिक परिसरात प्रसिद्ध असलेल्या हायकल लिमिटेड कंपनीच्या व्यवस्थापनास लागली होती. गोरगरीब विद्यार्थ्यांना उच्च शिक्षित होऊन गाव व आपल्या भारताचे नाव रोशन करावे, हेच ध्येय व उद्देश डोळ्यासमोर ठेवून सुदर्शन कंपनीच्या व्यवस्थापनाने सर्वप्रथम शाळेतील विद्यार्थ्यांसाठी लायब्ररीची स्थापना केली. यावेळी लायब्ररीमध्ये 59 सायकली असून मुलांना दररोज शाळेत ये जा करण्यासाठी व दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी हायकल कंपनी बांधील असल्याचे मत हायकल कंपनीचे HR विभागाचे अध्यक्ष रितेश झा यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना सांगितले.
जैसे कि हमेशा ही CSR में आगे रहा है अपनी कम्युनिटी, जो कि महाड़ में they are always willing to do something for the community. तो ये जो हमने बाइसिकल देने का जो इनिशिएटिव किया है, आज हमने 59 बाइसिकल्स दिए हैं न्यू इंग्लिश स्कूल वलंग में, वो बहुत ही इंटरेस्टिंग मॉडल है क्योंकि हम एक लाइब्रेरी क्रिएट कर रहे हैं साइकिल्स की. मतलब ये ऐसा नहीं है कि बच्चों को दिया और कल को बच्चों ने स्कूल छोड़ दिया तो मतलब इनिशिएटिव ख़त्म हो गया. ये जैसे कि ये अभी कुछ देर पहले यहाँ की टीचर ने भी कहा, ये सालों साल चलेगा क्योंकि स्कूल मेंटेन करेगा इन साइकिल्स को और बच्चों के पास भी एक उत्साह रहेगा स्कूल आने के लिए. तो ये एक एक्सपेरिमेंटल मॉडल है जो कि हमें लगता है बहुत सक्सेसफुल होगा एंड अगर होता है यहाँ पे सक्सेसफुल तो हम आगे आने वाले और स्कूलों में भी ये मॉडल रेप्लिकेट करेंगे. So at Hikal, yeah, we are very excited to be part of this initiative and to support something like this to the school of Walang.
Prasarak मंडळाच्या न्यू इंग्लिश स्कूल वलंग या विद्यालयातील मुलांच्यासाठी सायकल उपलब्ध करून दिल्या. मुलंही 4 ते 6 किलोमीटर रोज पायपीट करतात आणि या ठिकाणी येतात. मुलं ही ग्रामीण भागातली आहेत, शेतकरी, कामकरी, मजुरांची मुलं आहेत. आर्थिक परिस्थिती त्यांची बेताची आहे. याआधी आमच्या संस्थेने ST बसचा प्रयोग करून बघितला, स्कूल बस आणून बघितली. फायनान्शियली आम्हाला ते परवडत नसल्यामुळे त्या मुलांचे खूप हाल होत होते आणि म्हणून ही जी आमची व्यथा आहे ही आम्ही हायकलपर्यंत पोहोचवली आणि क्षणातच आमचा या कल्पनेचा त्यांनी स्वीकार केला आणि आम्ही सायकल पेढी या हायकल कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू केलेली आहे. नक्कीच मी या ठिकाणी एक मुख्याध्यापक या नात्याने आपल्याला ग्वाही देतो की हायकल कंपनीने जी आम्हाला सायकल पेढी उभारण्यासाठी जे मदत केलेली आहे ती नक्कीच आम्ही 10 वर्षापर्यंत देखील ही कार्यरत राहील अशाच प्रकारे आणि त्याचा आमच्या गोरगरीब मुलांना येण्या जाण्यासाठी फायदा होणार आहे आणि मुलं त्याचा वेळेचा सदुपयोग करतील, अभ्यासात गुणवत्ता नक्कीच वाढेल.
महाडवरून योगेश भांबरेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, महाड, रायगड.